माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीमधल्या सदैव अटल या त्यांच्या स्मृतीस्थळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पांजली अर्पण करत आदरांजली वाहिली. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांच्यासह इतर नेत्यांनीही वाजपेयी यांना आदरांजली वाहिली.
जन्म जन्म की पूंजी
यावेळी वाजपेयी यांना स्वरांजलीच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
सभी खोवायो, पायो जी मैंने जग में सभी खोवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. दीम ताना देरे ना, दीम ताना देरे ना. हो खर्च न खूटे, चोर ना लूटे, खर्च न खूटे, चोर ना लूटे, दिन दिन.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंडित मदन मोहन मालवीय यांच्या जयंती.